नमस्कार. आज आपण ही वीड मॅट टाकलेल्या प्लॉटमध्ये मला बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न किंवा फोन कॉल्स किंवा मेसेज येतात, सर वीड मॅट कशी आहे गवतासाठी? तर वीड मॅट ही खूपच छान आहे. वीड मॅट जर तुम्ही बघितली तर ही वीड मॅट आहे बघा. त्या वीड मॅटला एक तर फायदा खोडात फुटव्या कमी निघतो, जे काही तुम्ही खोडामधला फुटवा काढतो तो कमी असतो. राहिला ढवळी मुळी, पांढऱ्या मुळीचं जर बघितलं आपण तर या बा, पांढरी मुळी ही वरच्या वरच आहे बाई, डाळिंबाची पांढरी मुळी. पांढऱ्या मुळीचं वरच्या वरच असते. राहिला सगळ्यांचं म्हणणं असं आहे की सर आम्हाला पाणी नळ्या ह्या विडमॅटच्या खालून आहे का वरून टाकायच्या? तसं काही नाही. यांचे हे ड्रिपर आहे, हे ड्रिपर वरच लावलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे पाणी इथं खाली या पेपरवर पडतं, या पेपरच्या आतमध्ये पाणी उतरतं, हवा पण मोकळी राहते, त्याच्यामुळे मुळ्यांचा विकास होतो आणि पाणीसुद्धा या पेपरमध्ये 20 ते 30% काही ठिकाणी उतरलं जातं. पाऊस झाल्यानंतर बेडच्या खाली म्हणजे थोडक्यात पेपरच्या खाली वापसा कंडिशन चांगली राहते, मध्ये जरी गाळा असला तरी मध्ये एरिएशन चांगलं राहतं. त्याच्यामुळे वीडमॅट टाकणं हे फायदेशीर आहे. सगळ्यात पहिला फायदा गवताचं नियंत्रण, गवतापासून आपलं बऱ्यापैकी नियंत्रण होतं, वीडमॅटचा फायदा आहे. तुम्ही बघू शकता मुळी इतकी छान मुळी आहे, वीडमॅट खाली वाढते की माप सोडून. म्हणून वीडमॅट करणं हे चांगलं का पद्धत आहे. वीडमॅट केलीच पाहिजे. वीडमॅट केल्याने पाणी कमी लागतं, मुळ्यांचा जारवा चांगला तयार होतो, प्लस गवत सहसा सगळ्यांचा प्रॉब्लेम आहे की बागामध्ये गवत भरपूर होतं, तर गवताचंही प्रमाण कमी राहतं आणि गवत कमी राहिल्यामुळं तुमच्या इतर रोगराई कमी येते. अशा प्रकारे आहे. खोडवातले फुटवे वगैरे सुद्धा कमी निघतात, म्हणजे बऱ्याचशा अडचणींपासून आपल्याला सोल्युशन मिळतं. म्हणून वीडमॅट करणं हे खूपच फायद्याचं आहे. जर एकरी जर बघितलं तर 30-40 हजारापर्यंत वीडमॅटचा खर्च येतो. ज्याला कोणाला वीडमॅट टाकायची आहे तर खाली माझा नंबर आहेच यूट्यूबला, माझ्या चॅनलला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला योग्य ठिकाणचे नंबर पाठवीन किंवा तुम्हाला ॲड्रेस देईन, तिथून तुम्ही घेऊन या. किंवा तुमच्या पद्धतीनं जरी तुम्हाला भेटले कुठं <coughs> टाका. <coughs> वीडमॅटमध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे व्हर्जिन मटेरियल वापरा, जे रिसायकलिंगमधलं मटेरियल नको आहे, व्हर्जिन मटेरियल पाहिजे, UV protected पाहिजे, कारण याची लाईफ कमीत कमी 5-6 वर्ष वीडमॅट ही टिकती. अशा पद्धतीची वीडमॅट घ्या, ठीक आहे. त्यामुळे वीडमॅट टाकणे फार गरजेचं आहे. मध्ये अशा क्लिपा लावलेल्या आहे, क्लिपा लावून पॅक केलेलं आहे. तुम्हाला वाटलं या दोन झाडांच्या मध्ये खत टाकायचं, क्लिपा काढायच्या आणि ते बाजूला करायचं, बाजूला करून तुम्ही तिथं खत भरून परत क्लिपा लावू शकता. म्हणजे सगळ्या अडचणींना सोल्युशन आहे की गवताचे प्रॉब्लेम असू द्या, पाण्याचा प्रॉब्लेम असू द्या, किंवा मुळी वाढत नसेल किंवा निमॅटोडसुद्धा मी विडमॅटमध्ये कमी प्रमाणात बघितलेला आहे, कंट्रोल होतो. तर सगळ्यांनी विडमॅट करावी, डाळिंब शेती करायची तर विडमॅट ही काळाची गरज आहे. धन्यवाद.